अमरावती सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता रोहन पाटील यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडला आहे. शासकीय कंत्राटदाराकडनं तब्बल एक्केचाळीस हजार रुपयांची लाच मागणी करून स्वीकारताना त्यांना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीच्या चमूने ही कारवाई यशस्वीरित्या पार पडली आहे.
अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सोमवारी मोठी कारवाई केली. सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावतीचे कार्यकारी अभियंता वर्ग एक रोहन चंद्रशेखर पाटील वयवर्ष पस्तीस हे आरोपी आहेत. तक्रारदार हा शासकीय कंत्राटदार असून त्याला बुलढाणा जिल्ह्यातील तीन इलेक्ट्रिकल कामे मिळाली होती. या कामांची एकूण किंमत सतरा लाख चौऱ्याण्णव हजार रुपये होती. या रकमेच्या दोन टक्के म्हणजेच पस्तीस हजार रुपये लाच म्हणून कार्यकारी अभियंता रोहन पाटील यांनी मागणी केली. तसेच जुने शासकीय विश्रामगृह नूतनीकरणाच्या कामासाठी वर्क ऑर्डर घेण्यासाठी अतिरिक्त सहा हजार रुपये मागितले. एकूण एकेचाळीस हजार रुपयांच्या लाचेवर अखेर तडजोड झाली. लाचलुचपत विभागाच्या पथकाने पडताळणी केल्यानंतर सोमवारी सापळा रचण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाच्या अमरावती कार्यालयातच रोहन पाटील यांनी लाचेची मागणी करून स्वीकारली. त्यांना तत्काळ ताब्यात घेण्यात आले असून पुढील गुन्हा गाडगेनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. ही कार्यवाही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावतीचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. लाचलुचपत विभागाकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी लाच मागितल्यास तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा.